Welcome to Neeti Katha Kids.
Arjun नावाचा एक मुलगा होता, जो नेहमी घाईत असायचा. गावातील जुन्या मोठ्या झाडाकडे दुर्लक्ष करून तो नेहमी पळत जायचा.
एक वृद्ध आजीने अर्जुनाला सांगितले की हे झाड फक्त त्यांनाच आठवते, जे त्याला खरंच प्रेम देतात. अर्जुनाला हे ऐकून थोडी उत्सुकता वाटली, पण त्याचा स्वभाव अधीर होता.
झाडाला आठवण करून देण्यासाठी अर्जुन घाईघाईने "माझे नाव अर्जुन आहे" असे पुटपुटला आणि लगेच पळून गेला. पण झाड शांतच राहिले. त्याला निराशा झाली.
दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा प्रयत्न केला, यावेळी थोडे ओरडून, पण झाडाकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. त्याला एकटेपणा आणि मूर्खपणा वाटू लागला.
इतर मुले झाडाशी आपुलकीने बोलताना आणि त्याला पाणी घालताना पाहून अर्जुनाला खूप मत्सर आणि निराश वाटले. झाड त्यांनाच कसे ओळखते, असे त्याला वाटले.
त्याने पाहिले की एक वृद्ध स्त्री झाडाच्या सालीला प्रेमाने स्पर्श करत म्हणाली, "माझ्या जुन्या मित्रा." अर्जुनाला त्याच्या आजीची आठवण झाली, जी म्हणायची की सर्व सजीव वस्तूंना दयाळूपणा जाणवतो.
अर्जुनाने हळुवारपणे झाडाला स्पर्श केला, आपले नाव हळूच सांगितले आणि त्याच्या मुळांना पाणी घातले. त्याला लगेच काही अपेक्षित नव्हते, पण एक शांतता जाणवली.
दुसऱ्या दिवशी जेव्हा तो झाडाजवळून गेला, तेव्हा त्याला झाडाचा एक स्वागतार्ह हेलकावा जाणवला. दयाळूपणा तुम्हाला अविस्मरणीय बनवतो, असे तो मनोमन म्हणाला.
Welcome to Neeti Katha Kids.